बघा, एक व्यक्ती ताशी चार किलोमीटर प्रति तास वेगाने जाताना एका बोगद्याला अठरा मिनिटात ओलांडतो, तर त्या बोगद्याची लांबी किती असा? अंतर, वेळ, वेग या घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. असं केल्यानं काय माझी थोडीशी दगदग वाचते का, तर दिवसभरामध्ये असंख्य लेकरं तुफान गतीनं प्रश्न विचारतात. लक्षात घ्या. मग आता हा प्रश्न सोडायचा कसा? पहिली गोष्ट, हा व्यक्ती ज्याचा वेग चार किलोमीटर प्रति तास आहे, गोष्टी लक्षात घ्या, त्याचा वेग आहे चार किलोमीटर प्रति तास. या वेगाचं लेकरांनो प्रथमतः प्रथमतः मीटर प्रति सेकंद मध्ये काय करा, रूपांतरण करा. Convert this velocity into meter प्रति सेकंद, रूपांतरण करा. मला काय लई इंग्रजी येत नाही पूर्व, पण बोलल्याशिवाय करमत नाही, हा माझा जरा स्वभाव. आता चार किलोमीटर प्रति तास हा किलोमीटर प्रति तास मध्ये वेग आहे. एका किलोमीटर मध्ये लेकरांनो एक हजार मीटर असतात, अर्थात चार किलोमीटर मध्ये असणारे मीटर किती, चार हजार मीटर. लक्षात घ्या. म्हणजे या व्यक्तीचा वेग आहे चार किलोमीटर प्रति तास. याचा अर्थ एका तासामध्ये तो चार किलोमीटर म्हणजे चार हजार मीटर धावतो. किती तासामध्ये? एका तासामध्ये. मग आता एका तासाचे सेकंद किती हो? एका तासामध्ये सेकंद छत्तीसशे असतात, याचं लक्ष ठेवा.
बघा, हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य घालवा, मग उरलं काय तर चाळीस छेदस्थानी छत्तीस. आता चार न भाग जातो, चार दहा चाळीस, चार नम छत्तीस मीटर प्रति सेकंद, म्हणजे दहा छेद नऊ मीटर प्रति सेकंद हा त्या व्यक्तीचा मीटर प्रति सेकंद मध्ये वेग प्राप्त झाला. बरं, चला पुढे. बोगद्याची लांबी किती हा प्रश्न. इथं हा बोगदा तो व्यक्ती अठरा मिनिटात ओलांडतो, मग दर्शवलेला वेळ किंवा दर्शवलेली वेळ सेकंदामध्ये सेकंदामध्ये परावर्तित म्हणा, रूपार रूपांतरित म्हणा, परावर्तित करा किंवा रूपांतरित करा. आता दर्शवलेली वेळ अठरा मिनिटं आहे, सेकंदामध्ये रूपांतरित करायची म्हणून एका मिनिटामध्ये असलेले सेकंद साठ गुणिला घ्या. लेकरांनो, हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो, सहा आठ अठ्ठेचाळीस, आठशे चार येतात, सहा एक सहा चार दहा, एक हजार ऐंशी सेकंद. याचा अर्थ तो व्यक्ती तो बोगदा एक हजार ऐंशी सेकंदामध्ये ओलांडतो. बोगद्याची लांबी किती हा जो मुख्य प्रश्न आहे. आम्ही आता उत्तराकडे चाललो, लक्षात घ्या. एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग. एका सूत्राच्या सहाय्यानं सगळे हे जे बी काही प्रश्न आहेत सोडल्या जातात, म्हणूनच तर हे सूत्र तयार झाले. हे अंतर म्हणजे लांबी असते, हे काही शब्द समानार्थी भौमितीय बरं का, पाठ असू द्या. अंतर म्हणजे लांबी, जाडी म्हणजे उंची, हे भौमितिक समानार्थी शब्द. मग बोगद्याची लांबी म्हणजेच बोगद्याचं अंतर विचारलं. बर, वेळ कोणता वेळ? हा व्यक्ती तो बोगदा अठरा मिनिटात ओलांडतो, म्हणजे हेच अठरा मिनिटं आहेत ज्याचा आम्ही सेकंदामध्ये रूपांतरण केलं. ही वेळ इथं दर्शवा, एक हजार ऐंशी सेकंद. बर, वेग त्या व्यक्तीचा चार किलोमीटर प्रति तास, बरोबर आहे तुमचं, मात्र तो मीटर प्रति सेकंद मध्ये रूपांतरित केलेला. इथं गुणिला स्वरूपात घ्यायचा दहा छेद नऊ, हे एम एस लक्षात घ्या. आता हा भाग जातो बार नम अष्टोदर्श, हे उरलं शून्य बारावर, मग उरलं काय एकशे वीस आणि दहा यांचा गुणाकार, अर्थात बाराशे मीटर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांनो सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्या समोर उभे निमित्त म्हणून. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्नांचा सराव करतात. हा ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागं माऊलीचं धोरण असं की विविध जिल्ह्यातील लेकरं आहेत बाबा, विविध प्रश्नपत्रिका आल्या, विविध प्रश्न आले आणि विविध प्रश्नांचा सराव म्हणजे अंगी ऐसे बळ रेडा बोले, अंगी ऐसे बळ रेडा बोले तर मग यश का बोलणार नाही, यश का तुमचं होणार नाही? विविध प्रश्नांचा जर तुम्ही संकलित आणि सर्वंकषरित्या सराव करता तर यश तुम्हाला आहे. या भावनेतून हा ग्रुप, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा लेकरांनो जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.